तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे म्हणून Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल कोणत्या टॉपिकला केले आहे भावनो. आज आपण केले आहे तुम्हाला माहिती असेल, आपण इंस्टाग्रामवरती पोस्ट भावनो एक दिवस आधी करतो, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकला येणार आहे. त्यासाठी आपण इंस्टाग्रामला जर फॉलो नसेल केलं, फॉलो करून घ्या. ओके, तुम्हाला भावनो आजचा व्हिडिओ जो कोणत्या टॉपिकला होणार आहे त्याची डिझाईन तुम्हाला मी आपल्या थंबनेलच प्रोव्हाइड करून देतो, तुम्हाला माहीत असेल. ओके, स्टार्टिंगला पण तुम्ही बघितलं असेल थंबनेलवरती आपण डिझाईन काय केली आहे, भव्य आगमन सोहळ्याची डिझाईन केलेली आहे शारदीय Navratri Utsav निमित्त. ओके, एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये, एकदम फुल हाय क्वालिटी, एकदम प्रिंटिंगची जी क्वालिटी असते ना भावनो, त्या क्वालिटीमध्ये आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे. पिक्सल लॅबची फाईल पण भेटणार आहे भावनो, प्लस तुम्हाला आपली PSD file पूर्ण एडिटेबल भेटणार आहे, सर्व मटेरियलसह ओपन लेअर सर्व टोटली जे काय आहे पूर्ण आपल्याला सर्व एडिटेबल तुम्ही करू शकता. ओके, चला भेटू भावनो. आता काय करायचं आहे पुढच्या आपल्या आता जो व्हिडिओ चालू करतोय तो बघा. ओके, तर काय करायचं आहे इथे बघू शकता, आता आपण इथे आता इथं काय करायचं आहे, आपण आपली जी काय बॅनरची साईज आहे ती साईज तुम्हाला तर माहीत असेल कोणत्या साईजमध्ये करतो. ही भावनो साईज आहे इथे बघू शकता 12 बाय 14 इंचेस. ओके, तुम्हाला सांगतोय 12 बाय 14 म्हणजे 12 इंचेस आणि 14 इंच ही काय असणार आहे साईज असणार आहे. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे पण असू शकतो, त्यासाठी व्हिडिओ कानाने ऐका भावांनो. ओके, लक्षात घ्या, तुम्ही बघत नाही नुसते व्हिडिओ स्किप करून बघता आणि नंतर भावांनो म्हणता की भाऊ पासवर्ड भेटत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता तुम्हाला मी सांगतोय की आता आपण बॅकग्राऊंडला काय ग्रेडियंट कलर दिलेला आहे. ओके, तर ग्रेडियंट कलर इथे बघू शकता मी ओपन करतो. अहो तुम्ही बॅनर तर बनवलं आहे पर्पल कलरचं पण आहे, हा एक नॉर्मल आपण काय केलेलं आहे एक बॅकग्राऊंड इथे चॉईस केलेला आहे, म्हणजे जेणेकरून दिसेल. ओके, त्याच्यानंतर एक पर्पल कलर आहे इथे बघू शकता, हा पर्पल कलर आपण काय केलं आहे इथे लेअर पॅलेटमध्ये लक्ष ठेवा, तुम्हाला समजून येईल. ओके, तर पर्पल कलरचा हा बॅकग्राऊंड बनवून तुम्हाला कुठे भेटणार आहे पिंटरेस्टला. इथे बघू शकता पिंटरेस्ट माझा ओपन वगैरे असेल, इथे बघू शकता बॅकग्राऊंड इथे ओपन आहे, तुमच्यासमोर दाखवतो. ओके, सेम त्याचपैकी हा एक इथे बॅकग्राऊंड आहे जो तुम्हाला इथे दिसतोय. ओके, बॅकग्राऊंडला ओपन केला, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आता आपण थोडं शॅडो वगैरे मारले इथे बघू शकता, जेणेकरून आपल्याला जे पोर्शन दाखवायचं आहे म्हणजे जे जे टेक्स्ट आहे भावनो ते आपण यावरती लिहिणार आहे. ओके, इथे बघू शकता असे बॅकग्राऊंड वगैरे आपले जो आहेत त्यांना काय करायचे बंद चालू वगैरे सर्व एक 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 ॲड करायचे. इथे बघू शकता मी पूर्ण जे जे पहिला आधी ओपन करतो त्या हिशोबाने तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की इथे बघू शकता. ओके, हे चालले आता आपलं बॅकग्राऊंड बघू शकता, हे सूर्याची PNG वगैरे पण आपण जे काय असणार आहे ते ऑफ करून ठेवूया, जेव्हा त्याची वापर होणार आहे तेव्हाच आपण ते ओपन करूया. ओके, आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतंय स्क्रीनवरती, हा एक सनची PNG. Okay, तर इथं बघू शकता मी बॅकग्राऊंडला काय टाकलेलं आहे ती सनची PNG राहू दे. इथे बघू शकता बॅकग्राऊंडवरती आपण काय केलेलं आहे कडक असे JPG, आपल्याला IMB म्हणून एक JPG भेटला आहे कशावरती पिंटरेस्टला, त्याला आपण ऑफ म्हणजे हे क्रॉप वगैरे करून इथे बघू शकता आपली जी अंबे माता तुम्हाला माहिती असेल. ओके, दुर्गा माता, त्याची PNG आपण यामध्ये काय केलं ॲड केले, तुम्हाला इथे दिसते बघू शकता. ही जी PNG आहे ना फुल हाय क्वालिटीमध्ये आहे, मी 2-3 डिझाईनमध्ये आपण यूज केलेली आहे. अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा मी येईन तेव्हा दुसरी म्हणजे वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये वेगवेगळ्या जे दुर्गा मातेच्या PNG असतील त्या मी घेऊन येईन. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता काय करायचं माहिती आहे तुम्हाला सांगून देतो. इथे एकदम कडकमध्ये इथे बघू शकता तुम्हाला काय दिसतंय एकदम बॅकग्राऊंड. ओके, आता हा जो बॅकग्राऊंड आहे ना इथे बघू शकता तुम्हाला मी दाखवलं, लक्षात घ्या, लेअर पॅलेटमध्ये लक्ष ठेवायचं. ओके, आता हे जे बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंड बघू शकता मी काय काय बनवलेले आहेत. इथे बघू शकता हे एक सनची PNG आहे, तुम्हाला माहीत असेल. ओके, हिला लॉक मारून टाकतो. ओके, जेणेकरून तुम्हाला समजेल. ही जी सूर्याची PNG आहे ते आपण यामध्ये ॲड केले, तुम्हाला इथे दिसते बघू शकता. प्लस त्याच्या बॅकग्राऊंडला पण एक आहे, जेणेकरून एकदम क्रिएटिव्हिटी तुम्ही डिझाईन करू शकता. त्याच्यानंतर इथे हलकीशी आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. इथे बघू शकता हे पण तुम्ही ओपन करू शकता. हे पर्पल कलर आहे एकदम बघू शकता. आता जे जे तुम्ही बॅकग्राऊंड ओपन कराल तुम्हाला तर सर्व एकदम झालेलंच भेटणार आहे, म्हणजे पूर्ण रेडी मटेरियल भेटणार आहे. तुम्हाला जास्त काहीच करायचं नाही. जर तुम्हाला क्रिएटिव्हिटी करायची आहे, जर याच्यामध्ये मी तुम्हाला बॅकग्राऊंड ॲड करून दिलेले आहेत ते तुम्ही ओपन वगैरे करून बघू शकता. ओके, तुमच्याजवळ आहे सर्व जे काही बघायचं असेल ते. त्याच्यानंतर हे झालेलं आहे आंबे मातेची PNG तुम्हाला इथे दिसत असेल ॲड केलेली. ओके भावानो, पहिला पासवर्ड आहे भावानो 74. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बसता हे आपण सर्व जे काय ग्रेडियंट वगैरे जे आहे ना भावानो, हे एकदम शेवटची गोष्ट आहे, ही आधी नाही सांगितली पाहिजे, कारण की तुम्हाला स्टार्टिंगला समजणार नाही. म्हणून जेव्हा पूर्ण डिझाईन होते ना त्याच्यानंतर आता आपण सर्व काय केलं, पहिले स्टार्टिंगला बॅकग्राऊंड बनवून घेतला, तुम्हाला सांगितलं. ओके, बॅकग्राऊंड काय घेतलेलं आहे, एक पर्पल कलरचं बॅकग्राऊंड आहे. ओके, पर्पल कलरच्या बॅकग्राऊंडवरती आपण नॉर्मल ब्रशने जसं स्प्रेड करतो तसं स्प्रेड केलेलं आहे. ओके, व्हिडिओ स्किप करून बघू नका, जे जे सांगतोय लक्ष देऊन बघा. जे जे मी क्रिएटिव्हिटी केलेली आहे ती जे सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यावरती लक्ष द्या. ओके, फक्त पासवर्ड कुठे सांगतोय, पासवर्ड कुठे सांगतोय ते बघू नका, पासवर्डसाठी व्हिडिओ नका बघू, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे आपण आता टेक्स्टला सुरुवात केलेली आहे. बघू शकता इथे बघू शकता मी काय केलं आहे, पहिल्या आधी बॅकग्राऊंड घेतला, त्याच्यानंतर एक पार्टी थोडंसं क्रिएटिव्हिटी, त्याला ओव्हरले वगैरे द्यायचा. इथे बघू शकता ओव्हरलेचे ऑप्शन आहेत भरपूर सारे. नॉर्मल JPG अशी आहे बघू शकता, त्याला हार्ड लाईट वगैरे जर तुम्ही दिला ना, फक्त काय करायचं सॉफ्ट लाईट हार्ड लाईट वगैरे असं देऊन बघायचं कोणत्या याच्यामध्ये आपले डिझाईन चांगले वाटते. बघू शकता आता तुमच्यासमोर आहे. कलर मिक्सिंग करायला शिका, त्याच्यानंतरच तुम्ही डिझाईन वगैरे बनवायला घ्या, लक्षात घ्या. ओके, काहीतरी बॅकग्राऊंड वगैरे त्याच्यावरती खेळायचं आपण, कोणत्या बॅकग्राऊंडवरती काय केल्यावरती चांगलं दिसतंय. ओके, त्याच्यानंतर आता इथे बघू शकता हे असणारे राजापेठचे आई जगदंबा, हा असणारे लोगो, हा आहे दुसऱ्या मंडळाचा लोगो आहे, लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही म्हणाल भाऊ यांचा लोगो तू कसा वापरला. ओके, सिम्पलसाठी सांगतोय, सॅम्पलसाठी डिझाईन आपण तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, तर हा लोगो जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही याच्यामध्ये चेंज वगैरे सॉरी आपला ॲड वगैरे करू शकता, असं काही नाही. ओके, मी तुम्हाला एक सॅम्पलसाठी सांगण्याचं उदाहरण म्हणून एक ते आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता जे आपला मेन मुद्दा आहे भव्य आगमन सोहळ्यानिमित्त. ओके, जर तुम्ही गणेश उत्सवनिमित्त जर बघितलं असेल सेम त्याच्यामध्ये आपण जसं लिहिलं आहे भव्य आगमन सोहळा, बघू शकता तुम्हाला इथे दिसतोय.
त्याच पोझिशनमध्ये आपण काय लिहिलं आहे सर्व इथे लिहिले बघू शकता. गणराज गणेश तरुण मित्र मंडळ जय भवानी Navratri Utsav भव्य आगमन सोहळा. ओके, डेट वगैरे पण तुम्ही एडिट वगैरे करू शकता. मुंबई उपनगरातील भव्य आगमन सोहळा बघू शकता. हे सर्वांना मागे पुढे लक्षात घ्या. मागे पुढे म्हणजे कसं सांगू तुम्हाला, लेअर मी कॉपी करतो, कॉपी केल्याच्या नंतर काय होतं ना, तिथून खाली त्याच जागेवरती कॉपी होते. परत इथं बघू शकता स्थापना वगैरे आहे, तुम्ही स्थापना वगैरे याचा हे अशा एका साईडला कॉर्नरला वगैरे तुम्ही लावू शकता. ओके, आता बघू शकता हे काय दिसतं आपल्याला, हे ज्या नाही दिसत आहे आपल्याला जो सनची PNG आहे ना त्याला आता आपण थोडंसं इथे इरेज मारूया. आपला जो फॉन्ट आहे ना तो आपण बंद करूया. ओके, इथे बघू शकता इरेज मारलेला आहे, सेम त्याची डुप्लिकेट खाली कॉपी असं मारल्याच्या नंतर बघू शकता इरेज प्रॉपर झालेलं आहे. बघू शकता स्थापना प्लस भव्य आगमन सोहळा. त्याच्यानंतर आता खाली पुढे पुढे असं सरकत गेल्याच्या नंतर तुम्हाला काय भेटणार आहे, एकदम कडकमध्ये भेटून जाईल. ओके, तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे भावांनो 10 10. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे येऊया. पुढे आल्याच्या नंतर हे झाले आगमन सोहळा. सेम तसंच आहे जसं तुम्ही आपल्या गणपती बाप्पांचा जो भव्य आगमन सोहळ्याचं बघितलं असेल गणेशोत्सव निमित्त, सेम त्याच प्रकारचं आहे, फक्त याच्यामध्ये PNG आणि मटेरियल प्लस बॅकग्राऊंड वगैरे सर्व आपण चेंज केलेलं आहे. ओके, इथे लाईन वगैरे आपण बघू शकता, शेप्स वगैरे ॲड आहे. जेव्हा तुम्हाला डिझाईन भेटणार ना तेव्हा तुम्हाला समजून जाणार की काय काय यूज केलेलं आहे. ओके, लक्षात घ्या, कारण की आता भावांनो व्हिडिओ मी एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतोय कारण की टाईम भेटत नाही भावांनो, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता ऑर्डर वगैरे, इथे बघू शकता नवरात्र असतं, इथे बघू शकता हे काय सर्व जे काही ऑर्डर वगैरे आहेत ना त्याच्या पाय भावांनो व्हिडिओ करायला भेटत नाही. प्लस तुम्हाला तर माहीत असेल जॉब वगैरे असतो, सर्व बघावं लागतं. ओके, त्याच्यानंतर हे जे शायरीसाठी आपण हे काय केलेत, सॉरी आकर्षण, हे जे आकर्षण वगैरे आहे ना ते आपण यामध्ये ॲड केले. बघू शकता खाली ब्लॅक कलर दिला आहे जेणेकरून एकदम पूर्ण क्रिएटिव्हिटी लुक आला आहे. बघू शकता तुम्ही एकदम बॅकग्राऊंडला बघू शकता पर्पल कलर आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व मटेरियल हे म्हणजे त्याचा जो डोळा हाईड कराल ना तेव्हा तुम्हाला बॅकग्राऊंड पूर्ण एकदम ब्लॅक पोर्शनमध्ये दिसेल, म्हणजे की एकदम पर्पलमध्ये. ओके, सेम त्याच्यानंतर इथं बघू शकता ही JPG पण तुम्हाला दिले, प्लस मी त्याची PNG करून दिले. बघू शकता अशी थोडी आपण क्रिएटिव्हिटी केली. हा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये काय असणार आहे सांगतो तुम्हाला. नवरात्रोत्सव लवकरच हा टॅग आपण यामध्ये ॲड केला आहे. बघू शकता खाली जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ठेवू शकता. पूर्ण डिझाईन बघू शकता, गणराज तरुण मित्रमंडळ वगैरे आपण सॅम्पलसाठी यूज केले. बघू शकता मुंबई उपनगरातील असं तुम्ही वगैरे लिहू शकता. हे सर्व फॉन्ट वगैरे जे काय आहेत ते ॲडेटेबल आहेत. जर तुमच्याजवळ फॉन्ट असतील नसतील तर भावांनो पेड फॉन्ट आहेत, तुम्ही परचेस करा. ओके, बघू शकता फुल क्रिएटिव्हिटी डिझाईन भव्य आगमन सोहळ्यानिमित्त आपण डिझाईन केलेली आहे. ओके, म्हणून व्हिडिओमध्ये समजलं असेल तुम्हाला. पासवर्ड व्हिडिओमध्ये मी 3 स्टेप म्हणजे 3 स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये पासवर्ड सांगितलेले आहेत. जर तुम्हाला बोलूनच समजलं असणार, कारण की मी बोलून सांगत असतो पासवर्ड. ओके, आता इथे बघू शकता टायमिंग पण बघू शकता 12:19, 12:19 म्हणजे सकाळचे 12:19 झालेले आहेत, दिवस दुसरा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पूर्ण डिझाईन आपण यामध्ये ॲड करून दाखवलेलं आहे. याला आता आपण काय करायची, एक्सपोर्ट मारून घ्यायची. ते एक्सपोर्ट मारलं तुम्हाला माहीत असेल. ओके, पूर्ण लोगो वगैरे तुम्ही चेंज करू शकता. जास्त आपण ह्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी केलेली आहे, जी आहे ते सर्व बॅकग्राऊंडमध्येच आहे. Okay, totally. Okay, तिसरा पासवर्ड आहे भावानो, कडकमध्ये सांगतोय तुम्हाला भावानो, 2020. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. कधी व्हिडिओ येईल माहीत नाही, पण भावानो नक्कीच भेटूया व्हिडिओमध्ये. जर इंस्टाग्रामला वगैरे फॉलो नसेल गेलं तर नक्की फॉलो करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या डिझाईन आहेत ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती बघायला भेटून जातील. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.